नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक अठरा हिवाळा कवी अनंत कांबळे यांच्या या कवितेचा अर्थ व स्वाध्याय पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया पाठ क्रमांक अठरा हिवाळा या कवितेचा अर्थ व स्वाध्याय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता दुसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकात पान नंबर शेहेचाळीस वरती हिवाळा ही कविता दिलेली आहे. प्रथम आपण हिवाळा या कवितेचा अर्थ समजून घेऊ. हिवाळा ही कविता लिहिलेली आहे कवी अनंत कांबळे यांनी. अनंत कांबळे यांच्या हिवाळा कवितेचा अर्थ समजावून घेऊया. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. थंडीच्या हंगामामध्ये डोंगराच्या पलीकडे जो सूर्य उगवतो त्याचा पिवळा प्रकाश कवीला शेकोटीसारखा वाटतो. तो कल्पना करतो की जणू डोंगराच्या पलीकडे शेकोटी पेटली आहे आणि निळे झालेले डोंगर शेकोटीजवळ स्वतःचे अंग शेकत बसले आहेत. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे. उंच आभाळामध्ये रंग जुळले आहेत, रंग एकत्र आले आहेत आणि तळ्यामध्ये धुके सावकाशपणे विरघळत आहे, विरघळले आहे. संथ, संथ म्हणजे हळू, सावकाश. धुके पाण्यावर तरंगणारी वाफ.
झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. झाडावर पिवळी फुले मजेत डोलत आहेत. उसाला लांब लांब तुरे फुटले आहेत. थंडीच्या दिवसात उसाचे पीक पूर्णपणे वाढलेले आहे. उसाचे तुरे म्हणजे उसाचे शेंडे. ऊस अन शेंगा, चिंचानी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. ऊस, शेंगा, चिंचा, बोरे ही फळे थंडीच्या दिवसात पिकली आहेत. पेरू सुद्धा पिकून पिवळे झाले आहेत. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौखूर गाईचा गोऱ्हा. थंड वारा सुटला आहे. हिरव्यागार गवताचा चारा गुरांना पोटभर खायला मिळत आहे. पोटभर चारा खाऊन नुकताच तरुण झालेला गाईचा गोऱ्हा आनंदाने चौखूर उधळतो आहे, हुंदडतो आहे. उंडारतो म्हणजे हुंदडतो, चौखूर म्हणजे चार पायांनी, गोऱ्हा तरुण बैल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हिवाळा अनंत कांबळे यांच्या कवितेचा अर्थ समजून घेतला आहे. आता आपण हिवाळा या कवितेचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक एक, जोड्या लावा. अ गटामध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, ते प्रथम आपण वाचूया. डोंगराच्या पलीकडे जळणारी शेकोटी, धुक्यामुळे निळसर दिसणारे, तळ्यात विरघळणारे, झाडावर डुलणारी, पिकून पिवळे झालेले. ब गटातील शब्द वाचूया. धुके, पिवळी फुले, डोंगर, पेरू, उगवता सूर्य. आता आपल्याला योग्य जोड्या रेषेने लावायच्या आहेत. डोंगराच्या पलीकडे जळणारी शेकोटी म्हणजे उगवता सूर्य. धुक्यामुळे निळसर दिसणारे डोंगर, तळ्यात विरघळणारे धुके, झाडावर डुलणारी पिवळी फुले, पिकून पिवळे झालेले पेरू. तर अशा प्रकारे अ गट व ब गटाच्या आपण रेषेच्या साहाय्याने जोड्या लावल्या आहेत.
प्रश्न क्रमांक दोन, कोठे ते लिहा. एक, शेकोटी जळत आहे डोंगराच्या पलीकडे. दोन, रंगत जुळली आहे उंच आभाळात. तीन, लांब लांब तुरे आहेत उसाला. चार, धुके विरघळले आहे तळ्यात. पाच, पिवळी फुले डुलत आहेत झाडावर. प्रश्न क्रमांक तीन, कवितेत आलेल्या झाडांची नावे लिहा. एक, ऊस. दोन, चिंच. तीन, बोरे. चार, पेरू. प्रश्न क्रमांक चार, समान अर्थाचे शब्द लिहा. डोंगर, पर्वत, गिरी. आभाळ, आकाश, नभ. तळे, तलाव, सारस. संथ, हळू, सावकाश. झाड, वृक्ष, तरु. फूल, पुष्प, कुसुम. वारा, पवन, अनिल. पोट, उदर. गाय, धेनू, गोमाता. प्रश्न क्रमांक पाच, कविता पूर्ण करा. आकाश होते निळे निळे, ढग आले, वारा सुटला सो सो, पाऊस आला. तर आपल्याला दुसऱ्या व चौथ्या ओळीमध्ये शब्द भरून ही कविता पूर्ण करायची आहे. आपल्याला या पद्धतीने ही कविता पूर्ण करता येईल. आकाश होते निळे निळे, ढग आले काळे काळे, वारा सुटला सो सो सो, पाऊस आला धो धो. खेळूया शब्दांशी या घटकांतर्गत आपल्याला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा असा प्रश्न दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या शब्दांच्या अगोदर आपण ते हा शब्द वापरू शकतो असे शब्द आपल्याला रिकाम्या जागी लिहायचे आहेत. हे शब्द लिहिताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, जसे पुस्तक एक ते पुस्तक, त्याच पद्धतीने असे आणखी शब्द आपण पाहूया. ते झाड, ते तळे, ते धुके, ते आभाळ, ते फूल, याच पद्धतीने हा शब्द आपण ज्या शब्दांच्या अगोदर लावतो असे शब्द आपल्याला रिकाम्या जागी लिहायचे आहेत. जसे हा आंबा, त्याच पद्धतीने हा तुरा, हा ऊस, हा पेरू, हा चारा, हा वारा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या कवितेतील काही शब्द ते व हा या शब्दांच्या पुढे लिहिता येतील असे कवितेतीलच शब्द या ठिकाणी लिहिले आहेत. प्रश्न क्रमांक सात, चिकटलेले शब्द सुटे करून लिहा. या ठिकाणी आपल्याला काही शब्द अशा पद्धतीने चिकटून त्यावरती एकच शिरोरेषा दिलेली दिसते आहे. या अक्षरपट्टीमध्ये क्रमाने लपलेले शब्द आपण आता पाहूया. पहिला शब्द आहे मासा, पालक, लाटणे, मोर, जाई, सरबत, घेवडा, पतंग, विमान, थवा, किलबिल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक अठरा कवी अनंत कांबळे यांच्या हिवाळा या कवितेचा अर्थ समजून घेतलेला आहे. त्याचबरोबर या कवितेचा स्वाध्यायही पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.